तर पॅनमधलं सगळं सार सारण जे आहे ना यामध्ये टाकलं, गुळामध्ये मिक्स करून घेतलं आणि आता जसं गरम असतं ना तसंच आपल्याला तुम्हाला माहिती आहे लाडू आपल्याला करायचे असतात. चला नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे सॅटर्डे आणि आम्ही तिघीच आहोत. तुम्हाला माहिती आहे मनोज गेलेले आहे बिझनेस मीटिंगला आणि सकाळपासून आहे ना खूप जास्त स्नो येत होता. बघा अजून स्नो चालू आहे. आता कुठेतरी ना स्नो थांबला. सकाळपासून खूप स्नो येत होता आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या घराच्या दहा मिनिटाच्या अंतरावर नवीन मॉल झालेला आहे काही महिन्यांपूर्वी. तर तिथे जा गेलोच नाही आम्ही तर, आणि परिबेलाला पण बोर होत होतं. तर आम्ही विचार केला, म्हणजे मी विचार केला का या दोघींना घेऊन जाते आणि ते मॉल कसं आहे ते पण बघता येईल, म्हणून आता आम्ही निघालो आहोत. रस्ता क्रॉस करा व्यवस्थित. आता आम्ही निघालो आहोत आणि तिघी मस्त एन्जॉय करणार आहोत. आणि समोर इतकं सुंदर दिसतंय ना, बर्फ पडला पण हा व्ह्यू आहे ना इतका भारी दिसतोय. तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला सर्वांना खूप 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 आवडणार. थांबा जरा एक मिनिट. आलो आहोत आतमध्ये, एंट्रन्स आहे हे आणि या मॉलमध्ये मी फर्स्ट टाइम आलेली आहे आणि खूप महिन्यांपासून यायचं होतं. मनोज तर माझं नेहमी ठरायचं का आपण जाऊ आपण जाऊ, पण आता नाही जमलं. मनोज आहे तिथे आणि आम्ही आहोत इथे.
हे ब्लॅक कलरला शूज, शूज ब्लॅक कलर.
बघूया, मी मस्त कॉफी वगैरे तर घेणार आहे. चला चला बाबू, अगोदर ना बघून घेते मी. आणि ते काही कार्स ठेवलेले आहे, एकदम अशा मस्त मस्त कार ठेवलेले आहेत. तर ते त्या कार्स पण तुम्हाला दाखवते मी. हो <laughs> ओके, फोटो काढू का तुमचा? थांबा एक मिनिट. हे बघा या कार्स आहे.
तुम्ही घेऊ शकताय.
खूप साऱ्या कार्स आहे आणि एकदम मस्त मॉल आहे. हे बघा, हे सगळे कार्स आहे आणि विंटेज कार्स पण आहे इथे. हे बघ, इथे परत इथे कारचं कलेक्शन. आणि हे शॉप आहे क्लोथचं. हा, हे बघा, हे एक
आपण इथे आपण एक फोटो काढायचं का?
इथे फोटो काढायचा तुला. हा, आली मी. हा जो मॉल आहे हा या मॉलला बनण्यासाठी चार पाच वर्ष लागले. इतकं हळूहळू काम होत होतं ना, कारण की कोरोना पण होता तेव्हा. आणि मग थोडंसं काम चालू झालं, त्यानंतर परत मग थोडं मध्ये बंद पडलं, त्याच्यानंतर परत चालू झालं. मग फायनली हे मला असं वाटतं पाच सहा महिने झाले असतील चालू झालेलं आहे. आणि हा कॅफेटेरिया आहे, तर तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे. आणि नवीन मॉलमध्ये येतो ना तर आपल्याला नवीन गोष्टी बघायला मिळतात. म्हणजे पहिल्यांदाच आलेलो असतो ना तर शॉपबद्दल माहिती नसतं किंवा कॅफेटेरिया कसा आहे त्याबद्दल माहिती नसतं. पण या ठिकाणी मी आता जिथे आली आहे ना तर खूप मोठा कॅफेटेरिया आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवते आणि बघते काय काय आहे तुम्हाला तसं मी एक्सप्लेन करणारच. आणि परिबेलाला पण काहीतरी आपण खायला घेणार आहोत, हो ना? चला, काय घेऊन जाणार?
हे एक रॉक होता पण ते अलाउड नाही घेऊन जायला.
हां, इथे पण आहे ना मस्त असं बसण्यासाठी आहे. आणि इथे काय काय आहे आपण बघूया. चल परी,
मला आईस्क्रीम खायचं.
आईस्क्रीम का दुसरं काय खाता अजून?
मला आईस्क्रीम.
आईस्क्रीम पाहिजे. बघा इथे मोठ इथे ना जे सिटिंग अरेंजमेंट आहे.
मला आईस्क्रीम पाहिजे का तुला? आपण तिथे बसायचं का तिथं?
कुठे अरे बघू ना. बापरे, इतकी अमेझिंग कार आहे ही. फर्स्ट टाइम बघते परी, कार बघ.
हा, तुला घ्यायची का?
नको, कशी आहे बघा एकदम.
किती किती मोठी.
हो ना,
वरती जायचं.
हो चल बरं. अजून आहे ना ऍक्च्युली ना काय सेक्शन मध्येच आहे ना असं कॅफेज वगैरे आहे किंवा असं बारचं सेक्शन आहे आणि काय स्टोअर झालेले आहे. अजून तर बनतंय ते, अजून काय पूर्ण असं बनलेलं नाहीये ते. आणि समोरच्या साईडला पण आहे परी, बघ तू, समोर पण आहे. मोठं कॉम्प्लेक्स आहे आणि सगळीकडे समोर पण स्टोअर हो ना. या ठिकाणी होम डेकोरच्या वस्तू आहे, हे बघा.
चल बेला थांबा, परी बेला. बोर बोर मध्ये मॉल एकदम बोरिंग आहे आणि आता जस्ट स्टार्ट झालेला आहे ना ते, तर भरपूर स्पेस असा रिकामा होता आणि असे खूप जास्त शॉप्स पण नव्हते, मोस्टली असे कार्स वगैरेच होते आणि एक दोन कपड्यांचं होतं आणि कॅफेटेरियामध्ये ते बीफ आणि तेच होतं. तर मग परिबेलाला म्हटलं चला आपण जाऊया आता पिझ्झा हटमध्ये, पिझ्झा खाऊ आपण तिथे. आणि गाडी मी समोरच लावली. बेला इकडे इकडे जायचंय, इथे गाडी मी समोरच लावलेली आहे. इथून डायरेक्ट आता मी पिझ्झा हटला जाणार आहे. चल इकडे. सो आम्ही आलो आहोत आता पिझ्झा, हो आता आम्ही आलो आहोत पिझ्झा हटला आणि आता या दोघींची पेंटिंग चालू आहे आणि त्या मॉलमध्ये काहीच नव्हतं खाण्यासाठी वगैरे असं, परिबेलाला खाता यावं असं. तर आता वाजलेले आहे सव्वा चार. तर ते म्हणतात मग काय खायचं, मग फ्रेंच फ्राईज नको, ते तर नॉर्मलच आहे. म्हटलं चला पिझ्झा खायला घेऊन जाते, खूप दिवस झाला पिझ्झा सुद्धा खाल्ला नाही, तेवढी आमच्या तिघींची पार्टी होऊन जाणार हे की नाही. <laughs> आणि बोर होत होतं या दोघींना खूप जास्त, कारण की आता मनोज पण नाहीये आणि आम्ही तिघीच घरात, मग घरात राहून राहून त्यांना पण बोर झाला. आम्हाला सकाळीच लवकर निघायचं होतं पण इतका हेवी स्नो स्टार्ट झाला होता ना, त्यामुळे मग कॅन्सल केलं. म्हटलं थोडंसं कमी झालं ना मग जाऊया. चला आता अगोदर मी ऑर्डर देते आणि मग तुम्हाला दाखवते. परिबेलासाठी मी पिझ्झा मागवलेला आहे आणि इथे आहे स्ट्रॉबेरी बासिल आहे, मोहितो आणि इथे आहे अननसचं.
हे असं वरच करायचं.
आणि इथे माझ्यासाठी मी हे गार्लिक ब्रेड मागवलेले आहे फक्त आणि परिबेलाला पिझ्झा. मला कारण की पिझ्झा खायची इच्छा नाही आहे, कारण की आता दुपारचे साडेचार झालेले आहे, पण या दोघींना खायचा होता म्हणून, आणि मला जास्त भूक नाही आहे म्हणून मग मी हेच मागवलेलं आहे. मी फक्त दोनच खाणार आहे, याच्यामधले दोन पण मी एक एक परिबेलाला देणार आहे.
आणि तुला
हे आहे ना दोन, बाकीचं आहे ना तुम्हाला. मला भूक नाही बाबू जास्त. गार्लिक ब्रेड इतकं मस्त ना. आमच्या तिघींची पार्टी चालू आहे इथं.
माझी
हां परी तिथे आहे. पिझ्झा आलेला आहे. मग अशीच आले घरी, दहा पंधरा मिनिटं झाले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता वाजलेले आहे साडेपाच हे बघा. आणि जेवण झालेलं आहे परिबेलाचं, कारण की खाल्लं आणि तुम्हाला माहिती आहे आता साडेचारला खाल्लं तर मग काय भूक लागणार नाही. आणि संध्याकाळचं जे माझं रुटीन असतं ते इथे धूप लावलेलं आहे. मी आपला कापूर लावते, भीमसेनी कापूर लावते, पण आज मी धूप लावलेला आहे. इथे माझ्या टी व्हीवर नेहमी संध्याकाळच्या वेळेस सकाळच्या वेळेस मंत्र चालू असतं. आणि आता मी चहा ठेवते, म्हणजे चहा ठेवलेला आहे, चहा घेईन आणि मी आता तिळाचे लाडू बनवणार आहे. चार दिवसांवरच आता संक्रांत आलेली आहे आणि संक्रांतीची तयारी पण करायची आहे. तर आप तुम्हाला माहिती आहे जे नवीन धान्य असतं तर त्याचं आपण पुजतो, म्हणजे गाजर, म हिरवे मटार, हरभरे, बोरं, ऊस. तर आता ते इथे मिळतं का नाही माहिती नाही मला, पण मी ट्राय करेल इंडियन स्टोअरला विचारून आणि मग ते आपण पुजतो, तुम्हाला माहिती आहे. आणि संक्रांतीची पण आता तयारी करायची आहे. तर मग मी विचार केला आज माझ्याकडे वेळ आहे, मनोज पण नाही आहे, ते उद्या येणार आहे संध्याकाळपर्यंत आणि आमचं जेवण ऑलरेडी झालेलं आहे बाहेर. तर माझ्याकडे आता वेळ आहे. हा जो जो जेवणाचा टाइम जो आहे ना तो मी आहे ना आता जे तिळाचे लाडू बनवणार आहे ना त्यासाठी यूज करणार, कारण की असं रिकामं बसवत नाही मला, काही ना काही काही ना काही मला करत राहायची सवय आहे ना, तर मग मी ते करणार आहे. आणि मी कशा पद्धतीने बनवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप जणी माझ्या रेसिपीज फॉलो करतात आणि नेहमी ॲप्रिशिएट करतात, त्यासाठी thank you so much. आणि इन्स्टाला स्पेशली ना फोटोज पाठवतात का कोमल खरंच आम्ही ट्राय केलं, खूप छान झालं होतं आणि ते बघून मला खरंच खूप मस्त वाटतं. परी ते इथे ठेव, इडलीचं भांड्याच्यावर ठेव. हां, तर परी मला हेल्प करते. आता डिशवॉशरमध्ये जी झालेली भांडी आहे ना ती आता रचते, म्हणजे लावते, आणि बाकीची जी सिंकमध्ये भांडी आहे ना ती मी लाव मी एका साईडला ठेवून देणार पटापट पटापट. चला आता मी तिळाचे लाडू जेव्हा करायला घेणार ना तेव्हा तुम्हाला दाखवते. चला आता तिळाचे लाडू जे आहे ते बनवायला सुरुवात करू. इथे मी तीळ घेतलेली आहे, हे बघा अर्धा किलो तीळ आहे माझ्याकडे. इथे थोडासा मी दाण्याचा कूट टाकणार आहे त्यामध्ये. आणि हे जे शेंगदाणे आहे ना, हे बघा याचा वरचं सालच नाही, कवरच नाही, हे विदाऊट कवरचे शेंगदाणे आहे. नाही तर नॉर्मली आपण काय करतो, शेंगदाणे भाजतो ना तर मग त्याचं वरचं कवर आपल्याला काढावंच लागतं. मग हे मी जिथे फ्रुट्स वगैरे घ्यायला जाते ना तिथे ना शेंगदाणे भरपूर भरपूर आपले कडधान्य आणि छोले, परत लाल मसूरची डाळ, काळी मसूरची डाळ, शेंगदाणे, बासमती राईस, खूप साऱ्या वस्तू अवेलेबल असतात. तर मला हे तिथे दिसलं आणि शेंगदाणे संपत आले होते, मग तिथूनच घेतलं होतं मी हे. आधी काय करते, थोडंसं पॅनमध्ये ना मी पाणी टाकलं आणि आता हे गूळ आपण आहे ना वितळून घेऊ. आणि ही ऑलरेडी पावडर आहे माझ्याकडे ना, तर त्यामुळे मग टेन्शन नाही ते खिसून वगैरे घ्यायचं एवढं. थोडे जास्तीचेच बनवून ठेवते मी.
Uh, no. Twenty-seven.
आणि तूप पण ऍड करणार आहे, पण गूळ वितळल्यानंतर. इथे एका साईडला मी तीळ पण भाजायला ठेवते, हे बघा. आणि इथे स्लो गॅसवर तूप वितळते तोपर्यंत मी आता इथे दाण्याचं कूट करून घेते थोडासाच एकदम. इथे एका साईडला मी तीळ पण भाजायला ठेवते, हे बघा. आणि इथे स्लो गॅसवर तूप वितळते तोपर्यंत मी आता इथे दाण्याचं कूट करून घेते थोडासाच एकदम.
तर इथे गूळ वितळून घेतलेला आहे मी आणि यामध्ये एक चमचा तूप पण टाकलेला आहे. आणि आता ही तीळ पण भाजून झालेले आहे आपले बघा इथे. आणि इथे झालेला आहे आपला दाण्याचा कूट बघा. आता हे मिक्स करून घेऊ आपण. हे सगळं मिक्स करून घेते पटकन आणि यामध्येच मी ना दाण्याचा कूट टाकते. आणि महत्वाचं म्हणजे मी ना गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घेते. तर पॅन मधलं सगळं सार सारण जे आहे ना यामध्ये टाकलं, गुळामध्ये मिक्स करून घेतलं. आणि आता जसं गरम असताना त्या तसंच आपल्याला तुम्हाला माहिती आहे लाडू आपल्याला करायचे असतात. चटके लागतात, थोडं थोडं तूप लावायचं हाताला, खूप सोपं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतंय का लाडू असे करता येत नाहीये तर हलकेसे ना मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. आणि तुम्हाला माहिती आहे आपण थंडीमध्ये असं गूळ तीळ प्रत्येक सणाच्या मागे ना काहीतरी ना त्याचं कारण आहे. कारण की आपल्याला वर्षभरामध्ये असं तीळ आणि परत आता थंडीमध्ये आपण जास्त पदार्थ खात नाही, मग काही सण जर आले तर त्यामागे ना असे पदार्थ बनवतात, त्याच्या मागे म्हणजे ते खाल्ले सुद्धा जावं आणि हेल्दी सुद्धा आहे. तर प्रत्येक सणाच्या मागे काही ना काही कारण आहे. आता भरपूर जण म्हणतात जे स म्हणजे मकर संक्रांत आहे ती पिवळ्या कलरवर आलेली आहे आणि सण जवळ येत असले ना तर त्याचा उत्साह वेगळाच असतो. लाडू बनवून झालेले आहे बघा आणि पंध अर्धा तास लागला असेल, कारण की तुम्हाला माहिती आहे लाडू वळायला एकदम असं गरम गरमच लागतं आपल्याला. तर हात तुम्हाला एकदम <laughs> जवळून दाखवते, असे डेंजर चटके लागलेले आहे आणि गुळाचा चटका खूप लागतो तुम्हाला माहिती आहे. मग जवळून दाखवते, थांबा लाडू.
नको दीदी.
मला या बरणीमध्ये मी आता काय करते, लाडू ठेवून देते आणि याच्यामध्ये मावून जातील मला असं वाटतं. आणि तुम्ही सुद्धा सुरुवात केली असेल, काही लोकांनी नसेल केली, काही काही लोक संक्रांतीच्या आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी बनवतात, पण हे कसं अगोदर बनवून ठेवलं ना बरं पडतं. म्हणजे मला आता जसं तसं पण काही जास्त काम नव्हतं, स्वयंपाकाचं वगैरे खाऊन आलो होतो बाहेरच, तर मग आहे तर वेळ करून घेऊ. आणि ती तर मी अगोदरच एक किलोचं पॅकेट घेऊन आले होते मी, कारण की तुम्हाला माहिती आहे मी मिक्स सीड्सचं खात असते डेली एक चमचा, तर त्या त्याच्यासाठी मी जास्तीचंच आणून ठेवलं होतं. ते सीड्स असो किंवा तीळ असो, तर मी ते जास्तीचंच आणून ठेवलं होतं अगोदर. मग आता ऑलरेडी माझ्याकडे तीळ होती बऱ्यापैकी, अर्धा किलो तरी असेल. एक छोटी बरणी त्यामध्ये बाकीचे उरलेले भरून ठेवते मी. हे राहिलेलं आहे ना या छोट्या बरणीमध्ये उरलेले ठेवून देते. रेडी आहे इथे मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू. अशा पद्धतीने मी बनवते. माहिती त्याची अशी वेगळी पद्धत नाहीये, पण कोणी कोणी असं कसं वाटून बनवतो, कोणी अख्खेच बनवतो, कोणी विदाऊट शेंगदाण्याचं कूट टाकून बनवतो, कोणी शेंगदाण्याचं कूट टाकून बनवतो. मी थोडेसे ना, खूप जास्त नाही पण थोडेसे टाकून बनवलेले आहे. तर मी तुम्हाला आता हलव्याचे दागिने दाखवते. मी दीड वर्षापूर्वी आणले होते ना, तर अजून मी तसेच ठेवलेले आहेत ते. आता तर मला काही शूट वगैरे करायचं नाहीये, पण परिबेलाला मी नक्की घालणार ते दागिने आणि व्यवस्थित सांभाळून ठेवलेले आहे ते बघा ना. आणि पहिली संक्रांत असते तर तुम्हाला माहिती आहे का सगळे काळी साडी नेसतात आणि हलव्याचे दागिने वगैरे सगळे घालतात. हे बघा अजून आहे तसेच आहे, अजून खराब झालेले नाही ते. हे बघा हे मंगळसूत्र आहे आणि या बांगड्या काय काय निघून गेलेल्या आहेत पण आहे. हे बघा व्यवस्थित सांभाळून ठेवलं. आणि हा आहे कमरपट्टा, बघा कमरपट्टा आहे हा सुंदर अजून जाऊन दाखवते बघा. आणि आता तर अजून सुंदर सुंदर डिझाईन्स असतील. त्यानंतर मग हे बघा हा नेकलेस, त्यानंतर हा अजून हा नेकलेस आहे, परिबेलासाठी सुद्धा होता. मला असं वाटतं जेव्हा संक्रांत असेल ना तर हे दागिने मी परिबेलाला घालणार आहे, कारण की यूज तरी होतील आणि सांभाळून ठेवले होते का संक्रांत असेल तेव्हा मग घालूया बघा. त्यानंतर हा लॉंग नेकलेस खड्यांचा बघा. त्यानंतर इथे आहे झुमके आणि ही वेल, असे हे झुमके आणि अशी वेल. मागच्या वेळेस काळी साडी नेसून ना मी हे दागिने घातले होते आणि तुम्हाला सुद्धा दाखवलं होतं, तर तेच आहे. हे बघा हे आहे बिंदी.
त्यानंतर अजून भरपूर आहे. मनोजसाठी पण दिलं होतं ते गळ्यात घालायला. एक आहे हे पण दुसऱ्या साईडचं आहे नेकलेस. आणि अजून हे आहे मंगळसूत्र आहे हे. थांब बाबू, तुटून जाईल बाबू ते.
ताव हे तुझं, ताव तुझं
नाही, ग- बिंदी कोणती आहे?
बिंदी हे थांब थोडं
मम्मा, ताव तुझं होतं, मग ते
बेलू लागतंय ते, थांब ट्रायपॉड आहे थांब.
मग ते आहे ना, मग मी ते खात होती.
आहे बघा, हे आहे मंगळसूत्र, किती सुंदर आहे बघा मंगळसूत्र आहे तसंच आहे. अजून एक वर्ष जरी ठेवलं ना जपून तरी पण ते राहतील. हे बघा मंगळसूत्र. त्याच्यानंतर अजून यामध्ये ना छोटे छोटे कानातले आहे परिबेला परिबेलाचे बघा इथे.
वाव.
त्याच्यामध्ये हा पण एक मोठा नेकलेस आहे.
दे, मी बघू का माझ्या कानातले?
हा बाबू ना ते तुटून जातील एक मिनिट. ते इथे सुद्धा आहे ना थोडंसं ना बघा हे नेकलेस आहे हा पण. हे बघा किती सुंदर सुंदर आहे बघा. मला असं वाटतं अजून एक वर्ष राहतील ते तसेच, सांभाळून ठेवले तर अजून व्यवस्थित आहे बघा. आणि हा अजून असा एक नेकलेस.
कसं काय ठेवलं तू?
तर हे एवढे अजून आहे हलव्याचे दागिने आहे माझ्याकडे छान. आणि हे मी, अ, मला हे, अ, अगोदरच मिळाले होते जेव्हा मी भारतात होते आणि ते मी इथे घेऊन आले होते. मग मागच्या संक्रांतीला ते मी घातलं होतं आणि या संक्रांतीला हे ठेवलेलं आहे बघा. आता हे आहे ना ठेवून देते परिबेलाला, मला जेवढे घालता येईल ना हे दागिने हलव्याचे तेवढे घालणार आहे मी.
मी मग कसं लावायचं असं का?
हो,
नको बेला, नको.
ऑलरेडी सगळं माझं आवरून झालेलं आहे किचनचं आणि सगळं जे लाडूचं आणि ते सगळं दागिने वगैरे दिले ठेवून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आज आम्ही तिघींनी मस्त एन्जॉय केलं, बाहेर गेलो तर थोडंसं एकदम फ्रेश वाटलं. अं, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.